श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. आज खास तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद स्वामींनी या संदेशामध्ये दिलेले आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घे. तू त्यांना सत्यता समर्पित कर. तुझं हे वचन हेच सत्य आहे बाळा. संकटाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतच असतो. म्हणून त्याला सामोरं जायला तयार राहा, कारण तो फक्त तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हाला करायची आहे. कठीण काळात देव आपल्याला आपली चूक लक्षात घेण्याची आणि स्वतःला सुधारण्याची संधी देत असतात. त्यामुळं कधीही शिक्षा म्हणून कठीण वेळ स्वतःवर घेऊ नका. हा देवाचा आशीर्वाद आहे. तुम्हाला त्यांची योजना समजत नसतानाही देवावर तुमचा विश्वास आहे. आपण खरोखर कोण आहोत हे लपवण्यासाठी देवाने आपल्याला निर्माण केलेलं नाही. त्यामुळे बाळा, जेव्हा तुम्ही आंतरिक आनंद आणि समाधान मिळवत असता त्यावेळी खरोखरच तुम्ही देवाचे आभार मानत असता आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेत असता. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. आयुष्यात तुम्हाला अशा लोकांना सामोरं जावं लागेल जे तुम्ही कधी सामोरं गेला असेल. तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात, जे त्या लोकांना चुकीचं वाटत असतं. कारण या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणारे किंवा पाठिंबा देणारे कोणी असतील असं नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. तुम्ही पूर्णपणे एकटे पडला आहात. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये पुढे आपल्याला काय करायचं हे सुचत नाही, जेव्हा खूप दुःख असतात, अडचणी असतात, ते तुम्हाला कोणाला सांगताही नाही येत. जेव्हा असं वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो आहे, आता मला जमणार नाही, मी आता थकलो आहे, मला कुणाचीही सोबत नाही. पण जेव्हा अचानक आपल्याला जवळची लोकं आपल्यापासून लांब जातात, जे तुम्हाला तुमचे वाटत असतात, त्यांची आपण कधी अपेक्षाही केलेली नसते. आयुष्याचा आता कंटाळा आला आहे, सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध होत आहेत. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतो एकदा तरी, कारण तो आपल्या आयुष्याचा एक भागच आहे.
कारण कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही. देवानं जे तुमच्यासाठी ठरवलं आहे ते काहीतरी वेगळं ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळे देवाच्या योजनेनुसार तुझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून काही झालं तरी धीर नाही सोडायचा. आज दिवस वाईट आहे, उद्याचा पण वाईट असेल, पण परवाचा दिवस चांगलाच असणार आहे हे लक्षात ठेवा. कारण गोष्टी चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं, तुम्हाला अनुभव द्यायचा असतो, का सांगायचं असतं, तुमचे पेशन्स बघायचे असतात. तुम्ही किती संयम ठेवता, किती संयम राखता आणि किती जाणीवपूर्वक वागता हे त्यांना पारखायचं असतं. तुम्हाला सगळ्यांवर मात करायचे हे नेहमी लक्षात घे, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जे तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. माझ्या मुला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची तुला गरज पडेल. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. त्यामुळे तुला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी स्वतः तयार राहायला हवं. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे, तू बघितलेस. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलं, जास्त विश्वास दाखवला. तेच लोकांनी वेळ आल्यावर त्यांचा खरा रंग तुम्हाला दाखवला आहे. असा धीर सोडू नकोस, कारण सर्वात पहिलं तुझ्या मनातले नकारात्मक विचार असं आणू नकोस आणि असं झालं नाही तर मला हे नाही जमलं तर जर तरचा विचार करून काही होणार नाही. उलट असा विचार करा की मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकण्याचे चान्सेस अजून वाढतील. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच, नेहमी लक्षात घे. पण तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे की चला ठीक आहे, माझा आजचा दिवस वाईट गेला म्हणून काय झालं, मला माहिती आहे की मी नक्की यशस्वी होणार आहे. आज नाही जमलं, उद्या नाही जमलं, पण मला एक दिवस नक्कीच जमणार आहे. कर, मला तुझा पाठिंबा आहे, मी तुला पाठिंबा देणार आहे, असं तुला कोणीही म्हणणार नाही. जे काही आहे त्याला तुम्हाला एकट्यालाच सामोरं जायचं आहे आणि एकट्यानेच लढायचं आहे आणि जे काही आयुष्यामध्ये घडवायचं आहे ते स्वतःलाच घडवायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून खूप लवकरच बाहेर पडाल, मला खात्री आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही स्ट्रॉंग आहात. तुम्ही असे लगेच हार मानणार नाही, कारण तुम्ही स्वामींचे बाळ आहात. त्यामुळे मला विश्वास आहे की तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी होणार आणि तुमचा एक दिवस नक्की येणार. फक्त त्यासाठी आता थोड्या अवघड वाईट दिवसांचा तुम्हाला सामोरं जावं लागत आहे. हीच ती वेळ असते जेव्हा एकतर लोकं हार मानतात किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये सामना करतात आणि सामोरं जातात. हाच छोटासा फरक आहे यशस्वी जीवनाचा आणि अयशस्वी लोकांमध्ये. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असे लोक भेटतील जे तुम्हाला ह्या परिस्थितीमधून अजून नकारात्मक गोष्टी सांगतील. तुम्हाला साथ तर देणार नाहीत, पाठिंबा तर देणार नाहीत, पण तुमचे पाय खेचतील आणि तुमचा विकास कसा होणार नाही किंवा तुमची प्रगती कसा होणार नाही याचा विचार करतील. पण त्या गोष्टी तुम्ही सोडून द्या, त्यांच्या मागे लागू नका, काही होणार नाही. आपलं काहीतरी काम शोधा आणि या सगळ्या गोष्टीत काही नाही आहे, उगाच वेळ वाया घालवू नका. जे तुमच्यावर आहे की नाही, तुम्हाला त्याचं किती ऐकायचं आहे, कारण तीच लोकं असतील जी तुम्ही यशस्वी झाल्यावर तुम्हाला शुभेच्छा देता येतील. गोष्टी नेहमी लक्षात घेतला तर आयुष्यामध्ये तुमच्या पुढे तुम्हीच असाल.